आपण पाहत आहे M24 news.
घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचे प्रायोजक आहेत कुरळप गावचे प्रगतशील शेतकरी दीपक पांडुरंग पाटील आप्पा व हॉटेल जयमल्हार. सर्वोत्तम चव हीच आमची ओळख. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे हॉटेल जयमल्हार, एक परिपूर्ण हॉटेल. शाकाहारी व मांसाहारी जेवणाची वेगळी व्यवस्था, सुसज्ज अशी बैठक व्यवस्था व फॅमिलीसाठी खास वेगळी सोय. मग येताय ना हॉटेल जय मल्हारमध्ये?
नमस्कार, आम्ही आलो आहे बाळकुम ठाणे इथून आणि आम्ही आज कोल्हापूरवरून रिटर्न येताना आम्हाला इथे लागलेलं आहे जयमल्हार हॉटेल आणि आम्ही या हॉटेलमध्ये सगळेजण एकूण 35 माणसं, आमची टोटल फॅमिली इथे जेवायला थांबलेली आहे. आणि आम्हाला या हॉटेलवरचं स्पेशली आवडलेलं पदार्थ म्हणजे मटन हंडी थाळी आणि चिकन हंडी थाळी खूप फेमस आहे. तुम्ही सगळ्यांनी या इथे या हॉटेलमध्ये, या हॉटेलला भेट द्या. खूप मस्त जेवण आहे आणि यांची चव पण खूप छान आहे. Thank you.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वारया नगरीचा तू, महाद्वारया नगरीचा तू, दैवत आमचा विनायका तू, दैवत आमचा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर परमेश्वर.